आज आमचा बटाटा काढायचा आहे, तर आता आलो आहे सकाळी बटाटा काढायसाठी. नारळ वगैरे फोडून आता करायची सुरुवात. ट्रॅक्टर वगैरे आणून ठेवला, ट्रॅक्टरनं काढायचं यावर्षी. ट्रॅक्टर उभा केला आहे यावर्षी, ट्रॅक्टरनं काढायचा. बघूया कसा काय निघतोय. ट्रॅक्टरनं बोलते जास्त फुटतोय, चेंगरतोय. बघूया कसं काय. ट्रॅक्टर उभा केलेला, छोटा ट्रॅक्टर आणलेला आहे. बघूया चला.
रस्त्यावर गावला.
शेताच्या कडेला बघा, खेकड्याचं पिल्लू गावलं आहे, छोटंसं आहे. <laughs> पडलं पडलं पडलं, पकड पकड, चावल. काय धर धरते, तुझ्यापेक्षा ते लहान आहे.
नांगी चावल, नांगी.
नाग्या तुटकेल्या, सोडून ये त्याला पाण्यामध्ये जा. मित्रांनो, आपण पहिला तास घेतलेला आहे आणि माल आत्तापर्यंत तरी ठीक आहे. आता बघूया याच्या पुढं काय होतंय. चला, लागलं ते बघा एखादा गोळा करायला. ते बघा. मोठा माणूस आहे घरातला, सगळ्यात मोठा माणूस चाललाय, लागलाय गोळा करायला. चला बघूया. तरी तुम्हाला सांगतो, माल तरी आपल्याला व्यवस्थितच आहे. मोठा मोठा माल दिसतोय. मग आता बघूया, आता लहान पण आहे, मोठा पण आहे ह्याच्यामध्ये. आता बघूया ह्याच्या पुढं. आता अजून आता पहिलेच तास घेतलेला आहे. पहिल्याच तासात तरी आता छान आहे माल आपल्याला, मस्त आहे. आधीमध्ये वेळेस थोडासा किडका वगैरे निघणार, किडका पण आहे, कारण का पावसाळ्यात औषध काय आपल्याला मारता आलेलं नाही. औषध मारलं ते पावसानं निघून गेलं, त्यामुळे थोडीशी आळी आहे याच्यावरती. तरी बघूया, नशिबानं आपला आत्तापर्यंत तरी चांगला माल दिसतोय. ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया.
सोंड, डोकं, कान, कान.
धरा गणपती धरा.
बघा कशी घ्या.